नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. जुन्या पेन्शनबाबत मोठी घोषणा. अजित पवार विधान परिषदेत काय म्हणाले, चला तर पाहूया याविषयीची सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पद्धतीने पेन्शन देण्याबाबत विधानसभा निवडणुकीमध्ये निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही अर्थमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी विधान परिषदेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य विक्रम काळे, लोक भारतीचे सदस्य कपिल पाटील यांनी नियम 93 अन्वये केलेल्या सूचनेला उत्तर देताना ते बोलत होते. सरकारी कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना पूर्ववत सुरू करण्याच्या मागणीसाठी संपाचा इशारा दिला आहे. त्यामुळे आता सरकारने त्वरित निर्णय घ्यावा अशी विनंती काळे यांनी केली होती. त्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की जुन्या पेन्शन योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर प्रचंड ताण पडेल. त्यामुळे या योजनेबाबत सरकारची वेगळी भूमिका होती. आता यामधून मार्ग काढण्यासाठी सरकारने सुबोध कुमार, सुधीर श्रीवास्तव आणि के. पी. बक्षी या ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांची समिती स्थापन केली होती. या समितीचा अहवाल आता नुकताच प्राप्त झालेला आहे. त्या समितीने केलेल्या शिफारशी पाहून संपाच्या आधीच कर्मचारी संघटनांशी चर्चा करू. सरकारने आता सकारात्मक पाऊलही उचलले आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे आता सरकारला वेळ देणे आवश्यक आहे. त्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा कर्मचारी संघटनांच्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी करायची आहे, त्यामुळे संघटनांनी संयमाची भूमिका घ्यावी, असेही अजित पवार यांनी सांगितले आहे. संपाचा सरकारवर परिणाम होत नाही, पण सर्वसामान्य माणसाला त्याचा त्रास होतो. त्यामुळे आता संपाबाबत कर्मचारी संघटनेने विचार करावा, अशी सूचनाही फडणवीस यांनी केली आहे. कपिल पाटील यांनी सरकारने याबाबत कालावधी निश्चित करावा अशी मागणी केली. त्यावर अर्थमंत्री अजित पवार म्हणाले की पेन्शनबाबत केंद्र सरकारनेही आता वेगळा विचार केला आहे, तर काही राज्यांनी निर्णय घेतला आहे. त्यांनी घेतलेल्या निर्णयाची माहिती घेऊन राज्य सरकार जुन्या पेन्शन योजनेबाबत विधानसभा निवडणुकीपूर्वीच निर्णय घेईल, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.